आज राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अजित दादा पवार यांचे सकाळी अपघाती दुःखद निधन झाल्यामुळं या आमच्या राज्यावर अतिप्रचंड दुःख कोसळलं आहे. म्हणून आज आमच्या या संख गावाच्या वतीने, आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना मी आ भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच आमच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या प्रचाराचा आज आपण सगळी प्रचार यंत्रणा थांबवून आपण आज दिवस दुखवटा दिवस साजरा करणार आहोत. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना आपण आज आजचा दिवस हा अत्यंत वाईट दिवस आहे, दुःखाचा दिवस आहे. म्हणून आपण सर्वांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी प्रचार यंत्रणा थांबवून त्यांना आपण मनपूर्वक म्हणजे त्यांना आत्मशांती मिळावं हीच मी देवाचरणी आणि सर्व पवार कुटुंबावर झालेली ह्या दुःखाचा अन्यायामुळं त्यांना आपण धीर देण्याची सर्व आम्ही पवार कुटुंबियांना एक धीर देण्यासाठी आपण मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच त्यांना परत एकदा आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून माझा शब्द संपवतो.